बीडमध्ये प्रत्येक ठिकाणी एक दादा, भाऊ, भाई, आका आणि आकांचा आका आता समोर येत आहेत. संतोष देशमुख यांची क्रूर आणि निर्दयीपणे हत्या करणारे आरोपी आणि त्यांचा आका वाल्मिक कराड हा राजकीय वरदहस्तामुळे मोठा गुंडा झाला. त्याचे सगळे काळे कृत्य एका पाठोपाठ एक बाहेर आलेत. त्याच्या पाठोपाठ आता बिळातून प्रत्येकाचेच एक एक वाल्मिक कराड बाहेर येत आहेत. आणि यातच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरुवातीपासूनच पुढाकार घेणारे सुरेश धस यांचा देखील नंबर या आकांमध्ये आता लागलाय. सुरेश धस यांच्या जवळच्या माणसांची गुंडागर्दी आणि त्यांचे व्हिडिओज पण आता समोर येत आहेत. त्यामुळे ज्या धसांनी मुंडेंचा राजीनामा घेण्यासाठी वारंवार पुढाकार घेतला त्याच धसांना आता स्वतःच्या राजीनाम्याची तयारी करावी लागणार आहे असं बोललं जात आहे. एवढंच नाही तर आता dhananjay munde यांनी देखील धसांवर हल्लाबोल करायला सुरुवात केली आहे. अर्थात मुंडेंनी राजीनामा दिलाय म्हणजे ते काही शांत बसणार नाहीयेत, हेही तितकंच खरं आहे. पण धस आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचे नेमके कोणते प्रताप आता समोर येत आहेत? धस यांना खरंच राजीनामा द्यावा लागेल का? मुंडे नेमकं धसांवर काय निशाणा साधतायत? धसच मोठे आका आहेत का असं का म्हटलं जातंय? या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणारा सत्ताधारी आमदार अशी स्वतःची प्रतिमा गेल्या 3 महिन्यात सुरेश धस यांनी तयार केली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या विरोधात त्यांनी भूमिका घेत मुंडेंवर सतत निशाणा ठेवला होता. परिणामी dhananjay मुंडेंचा राजीनामा देखील झाला. पण आता मुंडेंच्या राजीनाम्यानंतर मात्र बीडचं चित्रच पलटलंय, कारण आता सुरेश धस यांच्याच अडचणी वाढायला लागल्यात. खरं तर काही महिन्यांपासून जेव्हा धस देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आवाज उठवत होते तेव्हाच कुठं ना कुठं सुरेश धस यांना अडचणीत आणणारी प्रकरणं बाहेर येत होती. पण म्हणावी तेवढी निगेटिव्हली धसांविरोधातील प्रकरणं त्यांच्या विरोधात एक्सपोज झाली नाही. पण आता मात्र धस यांच्या अडचणी चांगल्याच वाढतायत. एवढंच नाही तर धसच बीडचा खरा आका आहे अशी देखील चर्चा आता होत आहे. या चर्चा होण्यामागची कारणं पण तशीच आहेत. त्यातीलच पहिला मुद्दा, बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. हे प्रकरण सुरेश धस यांनी सुरुवातीपासूनच लावून धरलं होतं, इथपर्यंत सर्वांना माहितीये. पण याच गोष्टीचा गैरफायदा त्यांच्याच पीएने उचलला. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत करायची आहे असं सांगून सुरेश धस यांचा धाराशिवमधील खाजगी पीए आशिष विसाळ हा सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना खंडणी मागत होता. त्या प्रकरणी मराठा क्रांती मोर्चाच्या मराठा कार्यकर्त्यांकडून त्याला चोप देखील देण्यात आला होता. त्या व्यक्तीने आमदार सुरेश धस यांचं बनावट लेटर पॅड वापरून त्यावर खोटी सही करून जिल्हाधिकाऱ्यांकडे अधिकाऱ्यांविरुद्ध खोट्या तक्रारी दाखल केल्या. त्यानंतर चौकशी लावतो, अडचणीत आणतो असा दम देत लाखोंची खंडणी त्यांनी उकळली असल्याचं समोर आलं होतं. यावर सुरेश धस यांनी स्पष्टपणे आशिष विसाळ याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे असं सांगितलं होतं. पण त्यानंतर या प्रकरणातील काही अपडेट समोर आले नाहीयेत. दुसरा मुद्दा, परभणीत 10 डिसेंबर 2024 रोजी संविधानाच्या प्रकृतीची तोडमोड करण्यात आली होती. राज्यभरात त्याचा निषेध करण्यात आला.
परभणीतही त्याचा निषेध करण्यात आला. वाहनांची जाळपोळ, तोडफोड करण्यात आली. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा कोठडीत मृत्यू झाला. देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या विरोधात रान पेटवणारे सुरेश धस यांनी सुरुवातीला सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका घेतली होती. मात्र नंतर काहीसं चित्र वेगळंच दिसलं. न्यायालयीन कोठडीतील मृत्यूसाठी थेट सरकारला, गृहमंत्र्यांना जबाबदार धरलं जातं. म्हणूनच की काय भाजपचे आमदार धस यांनी याबाबत ब्रश शब्द देखील काढला नाही. सोमनाथ यांच्या मृत्यूच्या प्रकरणात त्यांनी कोणालाही दोष दिला नाही. त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका ते मांडत राहिले. संतोष देशमुख यांच्याबाबत त्यांनी घेतलेल्या भूमिकेचे इतके कौतुक झाले की सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात ते कोणाला तरी वाचवायचा प्रयत्न करतायत हे अनेक लोकांच्या लक्षात आलंच नाही. पण आता मात्र ते स्वतःच उघडे पडलेत असं बोललं जातंय. न्याय तर सोडाच, सुरेश धस या प्रकरणात पोलिसांना माफ करा अशी विनवणी करत होते असा गंभीर आरोप सोमनाथ सूर्यवंशी याच्या कुटुंबियांनी केलाय. तिसरा मुद्दा, बुट्ट्या गायकवाड प्रकरणात सुरेश धस यांना अटक करा अशी मागणी गुणरत्न सदावर्ते यांनी केली होती. भटक्या विमुक्त समाजातील आदिवासी मागास समाजातील बुट्ट्या गायकवाड यांचा 11 वर्षापूर्वीच्या खुनातील मुख्य आरोपी सुरेश धस हेच आहेत असा खळबळजनक दावा सदावर्ते यांनी केला. हे प्रकरण बीडमधील संतोष देशमुख हत्या प्रकरणापेक्षा देखील गंभीर असल्याचं वकील सदावर्ते यांनी म्हटलंय. हत्या प्रकरणातील शस्त्र सुरेश धस यांच्या शेतात सापडली होती का? इतकंच नाही तर आरोपींना पळून जाण्यासाठी सुरेश धस यांच्या पत्नीने 3 लाख रुपये दिले होते का, असे सवालही गुणरत्न सदावर्ते यांनी केले होते. पण सदावर्तेंचा हा मुद्दा देखील एवढा ताणला गेला नाही किंवा त्यावर ठोस काही बातमी देखील समोर आलेली नाही. कारण संतोष देशमुख हत्या प्रकरणात धस यांनी स्वतःसाठी सॉफ्ट कॉर्नर तयार करून घेतलाय आणि त्यामुळेच त्यांच्या विरोधातील तक्रारींकडे दुर्लक्ष केलं गेलं अशी चर्चा आता सुरू झाली आहे. चौथा मुद्दा, ज्यामुळे खऱ्या अर्थानं धस हे अडचणीत यायला लागलेत. संतोष देशमुख मारहाण आणि हत्या प्रकरण फोटोंमुळे तापलं असतानाच बीडमधून आणखी एक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यात 5 जण मिळून एका तरुणाला मारहाण करताना दिसतायत. त्यात पांढऱ्या शर्टमधील व्यक्ती बॅटनं तरुणाच्या पायावर जोरजोरात फटके मारतोय. शिरूर गावातील दिलीप ढाकणे आणि त्यांचा मुलगा महेश ढाकणे असं ज्या व्यक्तींना मारहाण केली जाते त्यांचं नाव. या प्रकरणात आता पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून मारहाण करणाऱ्या व्यक्तीचं नाव सतीश उर्फ khokya bhosale असल्याचं स्पष्ट झालंय. पण यामुळे आता मुंडेंविरोधात तापलेलं राज्यातलं राजकीय वातावरण आता धस यांच्याकडे वळताना दिसतंय. कारण khokya bhosale हा भाजप आमदार सुरेश धस यांचा कट्टर कार्यकर्ता असल्याचं सांगितलं जातंय. याबाबत स्वतः सुरेश धस यांनीही कबुली दिली आहे. सुरेश धस आणि khokya bhosale यांचे कॉल रेकॉर्डिंग देखील समोर आली आहेत. त्यामुळे एकीकडं आका म्हणत धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय असलेल्या वाल्मिक कराडवर गेले 3 महिने आरोप करणारे धसच आता अडचणीत आल्याचं बोललं जातंय. आता तर या खोक्या भोसलेची अनेक प्रकरणं बाहेर येत आहेत. हा khokya bhosale हा भाजपचा पदाधिकारी आहे. प्रचंड पैसा आणि दहशतीच्या जोरावर खोक्याने या परिसरात आपला दबदबा निर्माण केला होता आणि या दहशतीच्या थरारक कहाण्या आता एक एक करून बाहेर येत आहेत. बीडचा नवा आका khokya bhosale याचा धडकी भरवणारा ट्रॅक रेकॉर्ड देखील आता समोर आलाय. कलम 307 2021 मध्ये अटेम्प्ट ऑफ मर्डर कलम 498 ए, 2020 मध्ये कौटुंबिक गुन्हा कलम 304, 2020 मध्ये गंभीर गुन्हा ठार मारण्याचा प्रयत्न नसताना घडलेला मृत्यू, आर्म ऍक्ट नुसार दाखल केलेला गुन्हा, शिरूर पोलीस स्टेशन मारहाणीचा गुन्हा, BNS 115(2) प्राणघातक गंभीर हल्ला, BNS 118(1) जबरदस्तीने संपत्ती मिळवणे, BNS 189(2) शासकीय कर्मचाऱ्यांना धमकी देणे, BNS 190 फसवणूक आणि खोट्या कागदपत्रांचा गैरवापर, BNS 191(2) खोटी साक्ष किंवा खोटे पुरावे सादर करणे अशा प्रकरणांचे अनेक प्रताप खोक्या भोसलेचे समोर आलेत. त्यामुळे पुन्हा एकदा तोच मुद्दा येतो की khokya bhosale कोणाच्या वरदहस्ताने हे सर्व करत होता आणि याचा निशाणा जातोय थेट सुरेश धस यांच्याकडे. म्हणजे एकूणच पुन्हा एकदा धसच बीडचा खरा आका आहे का असं देखील आता बोललं जातंय. यानंतर तर आता मुंडेंनी देखील धसांवर तोफ चालवायला सुरुवात केली आहे. मुंडेंनी तर राजीनामा दिला आहे म्हणून साहजिकच ते आता गप्प बसणार नाहीत अशी चर्चा होतीच, पण हीच चर्चा आता सत्यात उतरायला सुरुवात झाली आहे. dhananjay munde आणि कराडच्या सोबतीला कंटाळून मुंडेंची आई परळीतून नाथरा या गावाला गेल्या असल्याचा दावा सुरेश धस यांनी एका मुलाखतीतून केला होता. यालाच dhananjay munde यांच्याकडून उत्तर देण्यात आलंय. माझ्या आईवर खोटे आरोप कराल तर गप्प बसणार नाही असा थेट इशारा मुंडेंनी धस यांना दिलाय. त्यामुळे मुंडेंनी आता राजीनाम्याचा बदला घ्यायला सुरुवात केली आहे अशा चर्चा देखील होऊ लागल्या. त्यातून आता त्या 4.5 तासांच्या भेटीवर देखील मुंडे काही खुलासे करतात का याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले. या सर्व प्रकरणावरून तुम्हाला काय वाटतं? सुरेश धस यांची पण चौकशी केली गेली पाहिजे का? धस पण आता कुठेतरी राजीनाम्याच्या वाटेवर आहेत का? त्यांचं राजकीय करिअर देखील आता डॅमेज होण्याच्या मार्गावर आहे का? तुमचं मत आणि अंदाज आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.